पंचवीस वर्षांची सत्ता गेली, मुंबईत ठाकरे बंधू का हरले? मुंबई महापालिकेवर जवळपास पंचवीस वर्ष शिवसेनेची सत्ता होती. ही सत्ता भाजप कधी मोडू शकेल असा प्रश्न अनेकांना पडायचा, पण यावेळी तो बालेकिल्ला कोसळला आणि त्यामागची कारणं आता स्पष्ट होत चालली आहेत. सगळ्यात मोठं कारण म्हणजे मतांचं विभाजन. भाजपने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत युती करताना विरोधकांची मतं एकत्र येऊ दिली नाहीत. ठाकरे बंधू, काँग्रेस वंचित आघाडी, अजित पवारांची राष्ट्रवादी, एम I am, समाजवादी पक्ष सगळे वेगवेगळे लढले आणि भाजप विरोधी मतं तुटली गेली. याचा थेट फटका ठाकरे बंधूंना बसला. अनेक प्रभागात भाजप जिंकला, पण काँग्रेस, वंचित किंवा एम I am पडलेली मतं एकत्र आली असती तर निकाल वेगळा असू शकला असता. दुसरं मोठं कारण म्हणजे कार्यकर्त्यांची युती न होणं. उद्धव आणि Raj Thackeray वरच्या पातळीवर एकत्र आले, पण खालच्या पातळीवर मतं ट्रान्सफर झाली नाहीत. वर्षानुवर्षे एकमेकांविरोधात लढलेले कार्यकर्ते एका रात्रीत एकत्र येऊ शकले नाहीत. तिसरं कारण म्हणजे मुस्लिम मतांचं विभाजन. उद्धव ठाकरेंना या मतांची अपेक्षा होती, पण एम I am आणि वंचितने उमेदवार दिल्यामुळे ही मतं फुटली आणि फायदा महायुतीला झाला. चौथं महत्वाचं कारण म्हणजे भाजपची मायक्रो प्लॅनिंग. वॉर्ड निहाय तयारी, बूथ लेवल काम, पन्ना प्रमुख, गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय मतांचं एकत्रीकरण या सगळ्याचा ठाकरे बंधू प्रभावी मुकाबला करू शकले नाहीत. आणि शेवटी शिंदे सेनेनं मराठी मतदारांमध्ये केलेली घुसखोरी. विकास कामं आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिंदे सेनेने शिवसेनेचा पारंपरिक आधार कमजोर केला. एकूणच काय, ही फक्त निवडणूक नव्हती, तर बदललेल्या राजकारणाचा आरसा होता आणि पंचवीस वर्षांची सत्ता गमावण्यामागे एक नाही तर अनेक कारणांची साखळी होती. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.